मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण Talathi bharti Final merit पाहणार आहोत की कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागणार आहे आणि डिस्ट्रिक्ट वाईज. तर मित्रांनो बघा, भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. आता मित्रांनो लवकरात लवकर तलाठी भरतीची जी काही ॲन्सर के लागलेली आहे, बरोबर. आता मित्रांनो नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट लागणार आहे, त्याच्यानंतर फायनल मेरिट. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट लागणार आहे तर कोणत्या विद्यार्थ्याला आता तुम्हाला किती मार्क पडलेले आहे हे तुम्हाला माहिती आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला एवढे मार्क असून तुम्ही तलाठी होऊ शकतात किंवा नाही, प्रत्येक कॅटेगरीनुसार मी तुम्हाला सांगणार आहे. एस सी एस टी पुरुषांसाठी, महिलांसाठी, त्याच्यानंतर स्पोर्टमॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो मी कॅटेगरीनुसार तुम्हाला डिटेलमध्ये मेरिट सांगणार आहे की कोणत्या कॅटेगरीसाठी मेरिट किती लागणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे नॉर्मलायझेशनमध्ये तुमचे किती मार्क वाढतील तर तुम्हाला संधी भेटेल का. तुम्हाला एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस मार्क असतील तर तुम्ही मेरिटमध्ये बसू शकतात का. सर्व काही मी तुम्हाला मित्रांनो डिटेलमध्ये सांगणार आहे. एवढे मार्क तुम्हाला असले पाहिजेत, तुम्हाला संधी भेटेल. तर सर्व काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो आता मी तुम्हाला मेरिट सांगतो प्रत्येक कॅटेगरीनुसार पुरुष महिलांसाठी, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे स्पोर्टमॅन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सांगणार आहे. तर पूर्णपणे मेरिट समजून घ्या आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हे जे तलाठी भरतीचं मेरिट आहे असं नाही मित्रांनो की ऑल महाराष्ट्र लागणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रभर मेरिट लागत नाही आहे. प्रत्येक डिस्ट्रिक्ट वाईज किती अर्ज आलेले आहे, किती विद्यार्थ्यांनी अर्ज केलेले आहे, तिथला पेपर कसा होता, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तिथं रिक्त जागा किती, या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात, तेव्हाच मेरिट तयार होतं मित्रांनो, लक्षात घ्या. आणि तेव्हाच तुम्हाला कळेल की एकशे तीसवाल्याला संधी भेटेल का, एकशे चाळीसवाल्याला भेटेल का, एकशे पन्नासवाल्याला. तर समोर तुम्ही पाहू शकता तलाठी भरती कास्टनुसार फायनल मेरिट दोन हजार तेवीस, इकडं कास्ट पाहू शकतात. त्याच्यानंतर इकडं सर्वसामान्य म्हणजे मेरिट हे फायनल पुरुषांसाठी, आणि इथं हे जे तुम्हाला दिसतं एकशे सहासष्ट हे महिलांसाठी स्पेशल. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त विद्यार्थी समांतर आरक्षणमध्ये बसणारे त्यांच्यासाठी हा शेवटचा कॉलम आहे मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. तर ओपनसाठी मेरिट लागणार आहे मित्रांनो पुरुषांसाठी एकशे चौऱ्याहत्तर ते एकशे ब्याऐंशीच्या दरम्यान, त्याच्यानंतर महिलांसाठी एकशे सहासष्ट दरम्यान मेरिट लागणार आहे. त्याच्यानंतर जे प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त विद्यार्थी आहे समांतर आरक्षणमध्ये बसणार आहे त्यांच्यासाठी एकशे अडुसष्टच्या दरम्यान मेरिट लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. त्याच्यानंतर समोरचं म्हणजे E W S, E W एससाठी एकशे अडुसष्ट ते एकशे चौऱ्याहत्तरसाठी पुरुष आणि महिला एकशे बासष्ट लागेल. त्याच्यानंतर भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त जे आहेत त्यांच्यासाठी मित्रांनो एकशे चौसष्टच्या दरम्यान लागेल. त्याच्यानंतर O B C, O B सीसाठी पुरुष एकशे सत्तर ते एकशे शहात्तरच्या दरम्यान, महिला एकशे साठ, त्याच्यानंतर समांतरवाल्यांसाठी एकशे चौसष्टच्या दरम्यान मेरिट लागेल. त्याच्यानंतर एन टी बी, एन टी बीसाठी या ठिकाणी पाहू शकतात की एकशे चौसष्ट ते अडुसष्टच्या दरम्यान पुरुष, महिला एकशे अठ्ठावन्नच्या जवळपास आणि जे इतर आरक्षणवाले त्यांना एकशे साठच्या जवळपास, म्हणजे भूकंप प्रकल्प. ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर N T C, N T C या ठिकाणी पुरुष एकशे सहासष्ट ते एकशे सत्तरच्या दरम्यान, महिला एकशे अठ्ठावन्न आणि जे समांतरमध्ये बसतात त्यांच्यासाठी एकशे साठच्या जवळपास. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे N T D, N T डीसाठी लागणारे पुरुष एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टच्या दरम्यान, महिला एकशे चोपन्नच्या दरम्यान आणि जे समांतरवाले त्यांच्यासाठी एकशे अठ्ठावन्न. त्याच्यानंतर समोरची कॅटेगरी एस बी सी, त्याच्यासाठी एकशे अडुसष्ट ते एकशे बहात्तरच्या दरम्यान आणि जे महिला आहे त्यांच्यासाठी एकशे साठ आणि समांतरवाल्यांसाठी एकशे बासष्ट. त्याच्यानंतर विजे, विजेसाठी पुरुष एकशे सहासष्ट ते एकशे सत्तर, त्याच्यानंतर महिला एकशे बासष्टच्या दरम्यान, त्याच्यानंतर समांतरवाल्यांसाठी एकशे चौसष्टच्या दरम्यान मेरिट लागेल. त्याच्यानंतर एस सी, एस टी कास्टसाठी मित्रांनो एस सीसाठी लागणारे एकशे बासष्ट ते एकशे सहासष्टच्या दरम्यान आणि महिला एकशे छप्पन, त्याच्यानंतर समांतरसाठी एकशे अठ्ठावन्नच्या जवळपास मेरिट लागणार आहे. त्याच्यानंतर एस टी, एस टीसाठी लागणार आहे एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या दरम्यान पुरुष आणि महिला एकशे बावन्न, त्याच्यानंतर समांतर आरक्षणासाठी एकशे चोपन्नच्या दरम्यान मेरिट लागेल मित्रांनो, लक्षात घ्या. तर हे संपूर्ण मेरिट जे मित्रांनो हे पूर्णपणे ॲनालिसिस करून तयार करण्यात आलेलं आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त जागा आहे, त्याच्यानंतर मागच्या वेळेस म्हणजे जी मागची भरती झालेली तिथं मेरिट काय लागलेलं होतं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून हे पूर्णपणे मेरिट तयार करण्यात आलेलं आहे मित्रांनो. याच्यामध्ये बदल होणार नाही आहे. एवढे मार्क जर तुम्हाला असतील तर तुम्ही सेफ स्कोअरमध्ये तुम्ही तलाठी होऊ शकतात. आता काही विद्यार्थ्यांना याच्यापेक्षा कमी मार्क आहे, एकशे तीस मार्क आहे आणि एकशे चाळीस मार्क आहे, मग ते विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की मी कसं काय तलाठी हो, तर तुमचं नॉर्मलायझेशन अजून बाकी आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जे एकशे तीसवाले, एकशे चाळीस, एकशे पन्नासवाले तर त्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढतील आणि त्यांचे मग मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस आहेत. तर हे लक्षात ठेवायचं आहे, काळजी करायची नाही आहे कमी मार्क मिळाले म्हणून. आता हे सर्व मेरिट तुम्हाला कॅटेगरीनुसार मी सांगितलेलं आहे मित्रांनो. लवकरच तुमची नॉर्मलायझेशन स्कोअर लिस्ट ही तुमचे मार्क वाढतील मित्रांनो त्याच्यामध्ये आणि तुम्हाला मित्रांनो तलाठी होता येईल. तर कमी मार्क मिळाले म्हणून काळजी करू नका. तर अशाच पद्धतीने मेरिट लागणार आहे, याच्यामध्ये बदल होणार नाही आहे. जास्तीत जास्त दोन ते चार मार्कांचा बदल याच्यामध्ये होऊ शकतो, याच्यावरती बदल होणार नाही आहे. संपूर्ण मेरिट लक्षात आला असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, तुमचे मार्क कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर समोरच्या अपडेट सर्वप्रथम मिळवण्यासाठी तलाठी भरती संदर्भात आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.